जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरा ओवी क्रमांक एकशे सदुसष्ट या ओवीचा थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: देईल गुरुसेवा इया बुद्धी पांडवा, जन्मशतांचा सांडोवा टाकीत जे. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल की गुरुसेवेमुळे ज्ञान प्राप्त होते आणि अनेक जन्माच्या पुण्याईने गुरुसेवेची संधी प्राप्त होते. या मनुष्य जीवनामध्ये तीन गोष्टी अतिशय दुर्लभ आहेत. पहिली दुर्लभ गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्यदेह प्राप्त होणं. मग मनुष्यदेह मिळालाय तर दुसरी दुर्मिळ गोष्ट आहे ती म्हणजे भगवंताच्या भक्तीची आवड निर्माण होणे. मनुष्यदेहही मिळालाय, भगवंताच्या भक्तीची आवडही निर्माण झाली आहे, परंतु तिसरी अतिशय महत्त्वाची अवघड गोष्ट आहे ती म्हणजे गुरुसेवेची संधी प्राप्त होणे. आणि म्हणून या गुरुसेवेच्या संधीमुळे मनुष्याचे अज्ञान दूर होते, अविद्या दूर होतात, मनुष्याच्या अंतःकरणातील षडविकार दूर होतात, त्याच्या मनामधील द्वैतभाव दूर होतो आणि संपूर्ण सृष्टी हीच ईश्वराचा अंश आहे याची जाणीव होते. थोडक्यात काय तर गुरुसेवेच्या ज्ञानामुळे जीवाशिवाची भेट होते. ज्याप्रमाणे एखादे झाड त्याच्या पाने फांद्या अतिशय टवटवीत दिसतात तेव्हा आपल्याला सहजच समजते की ह्या झाडाच्या मुळे खूप खोल गेलेली आहेत आणि त्यांना पाणी सापडलेले आहे. किंवा एखाद्या मनुष्याच्या स्वभावावरून, त्याच्या वागण्यावरून तो कुलीन कुटुंबातील आहे किंवा नाही हे सहजच समजते. त्याचप्रमाणे आत्मिक स्वरूपाचे ज्ञान झालेली व्यक्ती ही पूर्णपणे षडविकारापासून दूर होते, त्याच्यातील द्वैतभाव नाहीसा होतो आणि तो संपूर्ण सृष्टी, संपूर्ण मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येक जीव हेच ईश्वराचे अंश आहेत. म्हणून तहानलेल्याची तहान जाणणे, भुकेल्याची भूक जाणणे हे जाणतो तोच पूर्णत्वास पोहोचलेला असतो. जय जय रामकृष्ण हरी.